नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपला जो एक वर्षाचा जो केशर आंबा आहे तो आपण पुढच्या वर्षीसाठी जे 1.5-2 वर्षाची जी रोपं आपण 150 रुपयेमध्ये ह्या वर्षी दिलीत, तसंच आता पुढच्या वर्षीचा तर दर आपण अजून कोट केलेला नसतो किंवा सांगू शकत नाही, पण जी रोपं आपण ह्या वर्षी 150 रुपयाला दिलेली होती ती रोपं आपण अशी लहान रोपं जी असतात ती रोपं बॅगिंग करून दिली होती, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तसंच केशर आंब्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. तर आता आपण हे बघू शकतोय आंब्याची रोपं की आपली ही आंब्याची जी रोपं आहेत ती गुडघा लेवलची रोपं आहेत, 1.25 फूट उंचीची रोपं आहेत आणि असताना हे डबल बाट आहे. आता इथं मी तुम्हाला दाखवू इच्छितो की बघू शकतोय डबल बाट म्हणजे हे पूर्णपणे हे दोन कुया आहेत ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि हे जे आहे ते रोपं अशी दोन रूट स्टॉकवर हे रोप तयार केलेलं आहे. ही केशरची काडी आहे, आपलं हे प्युअर केशर आहे. आता आपल्या इकडं ऑल नर्सरीमध्ये पूर्ण नर्सरीमध्ये आपले ठिकठिकाणी अशी केशर आंब्याचे प्लांट्स आहेत, हापूसचे आहेत किंवा आपले थोडक्यात मदर प्लांट्स आहेत, मातृवृक्ष आहेत आणि त्यापासून ही स्टिक आपण काढलेली असत्या आणि ह्या स्टिक आपण ह्या गावठी कुईवर, ही गावठी कुई आहे, आपण ही बालेघाट, चंद्रपूर ह्या भागातून आपण एक्सपोर्ट करत असतो आणि त्यानंतर त्याची रोपं आता जूनमध्ये आपण कुई टाकलेली होती, त्यानंतरनं आता हा ऑक्टोंबर चालू आहे, आज दिनांक 5 ऑक्टोंबर 2024 चालू आहे. तर बघू शकतोय की गेली एक 4 महिन्यामध्ये रोपांची वाढल्यानंतर ही कलमपट्टी वगैरे कशी झालेली आहे बघू शकतो. आता यानंतर आता आमचं बघू शकतो इथं दररोज खत पाण्याचं नियोजन चालू असतंय, ते पुढं पुढं जाईल तसंच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण ही कलमपट्टी सोडून आणि रोपाचं रिबॅगिंग करणार आहोत. आता आपल्याकडं नॉर्मल विक्रीसाठी सुद्धा रोपं असतात आणि ही रिबॅगिंगसाठी आता आमचा हा जो प्लॉट आहे तो प्लॉट रिबॅगिंगसाठी आहे आणि आपण ही जी रोपं आहेत ती आपण 8 बाय 10 किंवा 9-11च्या बॅगला टाकणार आहोत. आणि जूनमध्ये म्हणजे अजून आपल्याकडे 9 महिने, 8 ते 9 महिने शिल्लक आहेत, त्यामध्ये रोपाची उंची जी आहे ती कमरे लेवलपर्यंत, आता गुडघ्या लेवलची झाडं आहेत, 8 ते 9 महिन्यामध्ये कमरे लेवल किंवा छाती लेवलपर्यंत जी झाडं आपण अवेलेबल करणार आहे पुढच्या जून जुलैमध्ये 2025साठीचं जे प्रोडक्शन आहे ते आज रोजी आपलं इथं काम चालू आहे. आता इथं आमचे गुरव मामा आहेत, बघू शकताय, त्याचं पाण्याचं नियोजन चालू आहे. मामा, दिवसातनं 2 वेळा पाणी मारायला लागतंय आपल्याला, 2 वेळा पाणी मारावं लागतंय.
हो, दोन वेळा मारावं लागतं.
ह्या प्लॉटला पाणी मारायला तरी एक किती वेळ जातोय आपल्याला?
ते 2-2.5 तास.
2-2.5 तास जातात. म्हणजे शेतकऱ्यांना बघू शकताय की जे आपण रोपाचं कॉस्टिंग करत असतो हा सगळा हा जो कॉस्टिंगचा विषय असतो तो त्यामध्ये घेतलेला असतो, कारण सकाळी 2-2.5 तास पाणी, त्यानंतर संध्याकाळी एक वेळेला पाणी मारावं लागते, कारण आता ऑक्टोबर हीट म्हणतो ती चालू झालेली आहे. तर आता ह्या पिरियडमध्येच हुमणीचा सुद्धा त्रास होत असतो. ज्या शेतकऱ्यांनी प्लांटेशन केलेलं आहे ते हुमणीच्या त्रासाला पुढं सामोरं जावं लागतं त्यांना. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी हुमणीसाठी लेसेंटा डिसीज औषध वापरायचं. आता जे माझे जुने शेतकरी आहेत त्यांना तर आपण वरचेवर सांगत असतो. तसेच ज्या शेतकऱ्यांची बाग आता धरण्याच्या स्टेजमध्ये आलेली आहे, म्हणजे बाग आता ह्या वर्षी आपल्याला आंबा धरायचा आहे, त्या शेतकऱ्यांनी आता इथून पुढं ताण द्यायचा आहे. ताण कधीपर्यंत द्यायचा आहे की जोपर्यंत आपल्याला मोहर दिसत नाही, झाडं थोडीशी सुकल्यासारखी वाटतात, मोहर दिसत नाही तोपर्यंत ताण द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला खत आणि पाण्याचं नियोजन असतं. आता काय होतं की एका व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणं शक्य नसतं, पण आपण वरचेवर आता बोलत असतो. आता तुम्ही कोणतीही रोपं लावत असताना आपल्याला सेंद्रिय खत, त्यानंतर निंबोळी पेंड किंवा थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे आणि त्यानंतर त्याला आळवणी, दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल, 15 दिवसाला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यामध्ये युरिया टाकून फवारणी घेऊ शकतोय. आणि दर महिन्याला एक 6 महिन्यापर्यंत आपण रासायनिक खतं असतात ती देऊ शकतोय. आणि cultar जे सोडायचा पिरियड असतो तो आपल्याला ज्या वर्षी आंबा धरायचा आहे त्या वर्षीच्या आधी जो पाऊस चालू होतो, म्हणजे आता जसं की आता ह्या वर्षी आपण आंबा धरणार असेल तर गेल्या जूनमध्ये आपल्याला हे जूनपासून ऑगस्टपर्यंत cultar सोडायचं असतं, त्याचा पण पिरियड आपण पावसाच्या पाण्यावर ठरवत असतो. तर अशी भरपूर माहिती आपल्याला आपल्या नर्सरीकडून मिळत असते. आता ही जी नर्सरी आहे ती आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी महाराष्ट्रातली एक नंबरची शासन मान्यता नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. आणि आता आपण बघू शकतो इकडे सुद्धा आपली झाडं ह्या स्टेजमधली आहेत, कशी डेव्हलप झालेली आहेत. आणि आपण हीच झाडं आता रिबॅगिंगसाठी वापरत असतो. आणि काही झाडं याच्यातली आपण ही डायरेक्ट 1-1.5 वर्षाचं रोप म्हणून विक्रीसाठी सुद्धा ठेवू शकत असतो. आता ह्या वर्षी ह्या स्टेजमधली आपल्याकडं जवळजवळ एक 2 ते 2.5 लाख रोपं तयार आहेत. त्यामधली काही ठराविक 50-50 हजार रोपं आपण रिबॅगिंग करणार आहोत. आता हे जे मी वाक्य बोललेलो आहे 50-50 हजार रिबॅगिंगचं, ते तुम्हाला नक्कीच पुढच्या 1-1.5 महिन्यानंतर बघायला मिळणार आहे की 1-1.5 महिन्यानंतर जी रोपं रिबॅगिंग झालेली असतात ती 50-50 हजार कशी रिबॅगिंग होतात त्यावेळेचा शक्य असेल तर व्हिडिओ, तसेच रिबॅगिंग झाल्यानंतरचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे सर्व असं वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळी माहिती ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये जास्त काय नाही, एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.